ऐका म्हणजे कोणाचं?
संविधानाचं.
अहो, संविधान म्हणजे काय?
संविधान म्हणजे अस्तित्व.
संविधान म्हणजे हक्क आणि अधिकार. संविधान म्हणजे हक्क आणि अधिकार.
लिखित नियमांचा संच म्हणजे संविधान.
जे आपल्या भारत देशाने स्वीकारलेलं आहे.
ज्याच्यावर आपला देश चालतो
त्याला संविधान म्हणतात. त्यात काय एवढं ऐकत बसायचं? मी चाललो माझ्या कामाला.
मी शिकलो म्हणून मला नोकरी मिळाली. कुणामुळे?
संविधानामुळे, संविधानामुळे.
भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो, विजय असो.
भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो, विजय असो.
आमचा अभिमान आमचा अभिमान
आमचे संविधान. आमचे संविधान.
याचं केलंच नाही व्हिडिओ. हां, मस्त झालं.
तुमचा आमचा एकच विचार.
संविधानाचा करू प्रचार.
तुमचा आमचा एकच विचार.
संविधानाचा करू प्रचार.
संविधान आपले आहे कसे?
सर्वांना न्याय देईल असे.
संविधान आपले आहे कसे?
सर्वांना न्याय देईल असे.
प्राणपणाने संविधान सांभाळू.
हक्क बजावू, कर्तव्य पाळू.
प्राणपणाने संविधान सांभाळू.
हक्क बजावू, कर्तव्य पाळू.
संविधानाचा सन्मान
हाच आमचा अभिमान.
संविधानाचा सन्मान
हाच आमचा अभिमान.
संविधानाची का संविधानाची कास धरू.
विषमता नष्ट करू.
संविधानाची कास धरू.
विषमता नष्ट करू.
धन्यवाद.
धन्यवाद.